मी विनंती करेन आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित कार्य अहवाल प्रकाशन सोहळ्याला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माझे मित्र व डब्ल्यू डी मंत्री आपले रवींद्र चव्हाण साहेब सर्वांची नावं नाही घेत सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या या चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व सर्व पक्षीय सहकारी बंधू आणि भगिनींनो मी जास्त काही बोलणार नाही आज लग्न पण आहेत आणि त्यांना सांगू शकत नाही की पुढच्या वेळेस नक्की त्यामुळे ती ते लग्न अटेंड करायला पण जायचं आहे आम्हाला परंतु काही गोष्टी मी निश्चित या ठिकाणी सांगू शकतो सांगू इच्छितो एकतर श्रीकांतजी शिंदेसाहेबांनी जे अहवाल दाखवला किंवा कार्यकामं केली शंभर टक्के त्यांचं समर्थन आहे त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे आणि मी जेव्हा विधानसभेला उभा राहिलो तेव्हा एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून इथे काम करेन असं बोलून उभा राहिलेलो आणि त्यावेळेस खासदार साहेबांनी मी चॅलेंज देऊन सांगतो की ह्या कल्याण ग्रामीण मतदारसंघात जेवढा निधी दिला असेल तेवढा इतर मतदारसंघात दिला नाही तुमच्या तर त्यांनी कामं केले त्यांनी खूप चांगली कामं केली त्याबद्दल काही हे नाही आहे आमच्यात जे झालं किंवा आमच्यात लुटपुटा असेल परंतु शिंदे साहेबांची कधी मी लिंक तोडली नाही तो आमच्या राजकारणाचा एक भाग होता प्रत्येकाने तो करायला पाहिजे कुठे कमी अधिक प्रमाणात झाला आमच्या वरिष्ठांनाही त्रास व्हायचा परंतु तो झाला परंतु ती बाद गे व बीत गे आणि खऱ्या मनाने आज इथे आम्ही उपस्थित राहिलेलो आहे त्यामुळे काही शंका ठेवायची हो गरज नाही की मनसे इथे काम करेल की नाही करेल एक तर समोर जे उमेदवार दिले ते दोन्ही आमच्या पक्ष सोडून गेलेले आहेत यांची कामं अशीही करणार नव्हतो आम्ही भिवंडी असेल आणि इथे असेल त्यामुळे तो काही विषयच नाही परंतु एक गोष्ट तुम्हाला एक सांगतो की आज जो बिनशर्त पाठिंबा दिला म्हणून आमच्यावर जे ओरडते आहेत खरं तर आम्ही या इलेक्शनमध्ये कुठेच नाही एक पाठिंबा दिलाय मोदीजी काम आहेत म्हणून एक चांगल्या हेतूने पाठिंबा दिलाय समोर कोणीच नाही आहे जेव्हा विरोध करायचा तेव्हाही ठोकून विरोध केलेला होता परंतु मी जेव्हा निवडून आलो इथे तेव्हा मला साहेबांचा फोन आलेला की राजू समर्थनाची वेळ आली तर देणार का बोला साहेब नक्की देणार फक्त साहेबांशी बोलून घ्या मला अजितदादांचा फोन आला अजितदादांना तर बोललो साहेब तुम्ही तर मला बिन इथे पाठिंबा दिला होता ठराव पास केला होता त्यामुळे काय विषय नाही साहेबांशी बोलून घ्या परंतु त्यावेळेस अशी वेळ आली नाही की शिंदे साहेबांचे माझे जे पक्षप्रमुख होते त्या काही अडचणी होत्या त्यांना राजसाहेबांना विचारणं ना जमलं नाही सेम गोष्ट दोन हजार चौदा ला झाली होती ही जर घटना घडली असती तर कदाचित आम्ही खासदार केला उभं राहिलो नसतो आमच्यात जे चालू आहे ते चालू पण नसतं सांगू देत माझी माणसं त्यांना साहेब काम करायचे मन मोकळेपणाने आणि आणि पत्रकार लोकांना पण काही गोष्टी केल्या पाहिजेत नाहीतर असते लगेच तर त्यामुळे ती गोष्ट झाली त्यानंतर सरकार बदललं सरकार बदलल्यावर मला रवींद्रजी चव्हाण साहेब फडणवीस साहेब यांचा फोन आला की आम्हाला समर्थन पाहिजे सरकारला साहेबांचे निरोप आलेला आम्ही त्यावेळेस मान्य राजसाहेबांना विचारलं म्हणून सरकारला समर्थन दिलं विधान परिषदेचे इलेक्शन होते त्यावेळेस या लोकांचे फोन आले त्यावेळेस आम्ही समर्थन दिलं राज्यसभेला समर्थन दिलं अध्यक्षपदाच्या निवडणुकीत समर्थन दिलं आणि राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पण आम्ही समर्थन दिलं तर त्यामुळे हे कोणी आम्हाला विचारलं आमच्या साहेबांना विचारलं जे कोत्या मानाचे आहेत त्यांना जमलं नाही साहेबांना विचारणं त्यांना त्यात कमीपणा वाटला तर आमचं काय चुकलं त्याच्यात त्यामुळे आम्ही जो समर्थन दिला तो मान्य राज साहेबांनी राज साहेब आमचे दिलदार मानाचे आहेत त्यांना जमलं नाही साहेबांना विचारणं त्यांना त्यात कमीपणा वाटला तर आमचं काय चुकलं त्याच्यात त्यामुळे आम्ही जो समर्थन दिला तो मान्य राजसाहेबांनी राजसाहेब आमचे मोठ्या मानाचे दिलदार व्यक्तिमत्व आहेत राजकारणात सर्वपक्षीय मित्र आहेत त्यांचे परंतु त्यांनी समोरच्यानी विचारलंच नाही तर सांगणार काय त्यामुळे मी सांगू शकतो की मी इथे पाच आणि आताही सहावी वेळा आम्ही बिनशर्त पाठिंबा देतोय त्यामुळे कोणी असं समजायची गरज नाहीये की मनसेने बिनशर्त पाठिंबा दिला अर्थात हे बोलायचे ट्रिपल इंजिन चालू आहे परंतु खरा इंजिन आमचं आहे तो, तो, तो आता लागला त्यामुळे नक्कीच स्पीड पकडेल <laughs> काय हरकत नाही आता नक्कीच आपले श्रीकांत शिंदेसाहेब तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील संसदेत जातील माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना की त्यांनी मंत्री व्हावा तिसऱ्यांदा चालले आहेत क्रायटेरिया बनतो त्यांचं पण त्यांनी कामं दिली निश्चित माझ्या नॉलेजमधली कामं आहेत त्यांना जसा हनुमान चालिसा पाठ आहेत अशा समस्या पण पाठ आहेत तर निश्चितच त्यांचं कौतुक केलं पाहिजे परंतु माझ्याही काही मागण्या आहेत की काही असताना जो साहेब तुम्ही जो बालकुम गायमुख जो कोस्टर रोड घेतलेला आहे तो रोड आमच्या कोपरपर्यंत आणा ज्याचा उल्लेख तुम्ही केला नाही तो रोड कोपरपर्यंत आणून रेती बंदरपर्यंत नेला तर डोंबिवली वेस्टचा माणूस पाच मिनिटात मुंब्रा त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत एम्सच्या धर्तीवर तुम्ही हॉस्पिटल आणू शकता कारण आमच्या गुरचरणी ज्या आहेत त्या मेट्रो वगैरे मेट्रोने आता सत्तेच्या कार शेड टाकली परंतु अजून खूप जागा जा आहेत आमच्या ज्या अशा नुसत्याच कोणाच्या घशात जाण्यापेक्षा तिथे स्टेडियम किंवा एम्स सारखे दिल्लीत जसे तसे त्या धर्तीवर हॉस्पिटल आले तर या भागाचा खरोखर कर चांगला विकास होईल निश्चितच जेव्हा जेव्हा भेटू तेव्हा तेव्हा तुम्हाला कामं सुचवू आणि यापुढे कामं होत जातील आणि या क्षणा या क्षणी मी तुम्हाला एवढीच ग्वाही देतो की आम्ही मनसे तुमच्यासोबत उतरलेले आहोत काही लागलं ला, काही असलं कोणा विचारायची गरज नाही आम्ही आमच्या मनाने काम करू आणि तुम्हाला विजया विजयापर्यंत इकडे कसं न्यायचं त्याच्यात आमचा खारीचा वाटा कसा होतलो हे एक शाश्वती देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र